नमस्कार काव्य रसिको, मी जयश्री काळे आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत करते माझ्या साहित्याच्या प्रांगणात. रसिको, प्रत्येक माणसाच्या आयुष्यात चढउतार हे ठरलेलेच असतात. सतत दुःखाला उगाळत बसताना आपण खऱ्या सुखाला मुकतो. दुसऱ्याला आनंद देताना आपणही आनंद मिळवायचा असतो, आपल्यालाही आनंद मिळत असतो. हे खरं सुख असतं. रसिको, चला तर ऐकूया एक रचना. शीर्षक आहे मनातलं माझ्या. भलंबुरं दिवस येतात थोडंफार प्रत्येकाच्याच वाट्याला. भलंबुरं दिवस येतात थोडंफार प्रत्येकाच्याच वाट्याला, पण त्याचं अवडंबर मात्र करायला आवडत नाही मला. भलंबुरं दिवस येतात थोडंफार साऱ्यांच्याच वाट्याला, पण त्याचं अवडंबर मात्र करायला आवडत नाही मला. सहसा सहसा दुखवण्याचा हेतू नसतो माझा दुसऱ्या कोणाला. सहसा दुखवण्याचा हेतू नसतो माझा दुसऱ्या कोणाला, आणि उगाची सहानुभूती तर लसते माझ्या मनाला. सहसा दुखवण्याचा हेतू नसतो माझा दुसऱ्या कुणाला, आणि उगाची सहानुभूती तर लसते माझ्या मनाला. दुसऱ्यांनी स्तुती करावी म्हणून मी करत नाही काही. दुसऱ्यांनी माझी स्तुती करावी म्हणून मी करत नाही काही. दुसऱ्यांसाठी उपयोगी हे समाधान मात्र असतं माझ्या ठाई. दुसऱ्यांनी माझी स्तुती करावी म्हणून मी करत नाही काही. दुसऱ्यांसाठी उपयोगी हे समाधान मात्र असतं माझे ठाई. दुसरं काय म्हणेल हे माझ्या मनी नसतं. दुसरं काय म्हणेल हे माझ्या मनी नसतं, पण मस्त आनंदी राहावं हे वाटतं मला रास्त. दुसरं काय म्हणेल हे माझ्या मनी नसतं, पण मस्त आनंदी राहावं हे वाटतं मला रास्त. सामील व्हायला आवडतं मला इतरांच्या सुखदुःखात. सामील व्हायला आवडतं मला इतरांच्या सुखदुःखात. आयुष्य जावं वाटतं कुडण्यापेक्षा आनंदात. सामील व्हायला आवडतं मला इतरांच्या सुखदुःखात. आयुष्य जावं वाटतं कुडण्यापेक्षा आनंदात. वाटतं वाटतं मिळाला आहे मनुष्यजन्म, वाटतं मिळाला आहे मनुष्यजन्म, त्याचं थोडंफार सार्थक व्हावं. वाटतं मिळाला आहे मनुष्यजन्म तर त्याचं थोडंफार सार्थक व्हावं. आपल्या हातून काहीतरी सकारात्मक घडावं. आपल्या हातून काहीतरी सकारात्मक घडावं. धन्यवाद. माझी ही रचना आपल्याला कशी वाटली मला कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. धन्यवाद.